नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. लेटेस्ट जॉब ऑपॉर्च्युनिटी तुमच्यासाठी घेऊन आलेला आहे. मित्रांनो, कनिष्ठ सहाय्यक, कनिष्ठ स्टेनोग्राफर यांसारख्या पदांसाठी सरकारी भरती केली जाणार आहे. गट स वर्गाचे हे पद ऑनलाईन पद्धतीने भरले जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं चोवीस जून दोन हजार पंचवीसपर्यंत अर्ज मागवले जात आहे. जर मित्रांनो तुमची बारावी झालेली आहे किंवा डिप्लोमा तुम्ही केलेला आहे दहावीनंतर, तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे, ज्यासाठी तुम्हाला एक्क्याऐंशी हजारापर्यंत पगार देखील दिला जाणार आहे. यामध्ये वुमेन कॅन्डिडेट असतील, S C, S T, physically disable किंवा एक्स सर्व्हिसमन यांच्यासाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क नसणार आहे. तर मित्रांनो, कोण अप्लाय करू शकतं, कसं अप्लाय करायचं, वयोमर्यादा काय असायला हवी, संपूर्ण माहिती आज या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. यासाठी व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. चला तर सुरू करू आजचा हा व्हिडिओ. नमस्कार मित्रांनो, नॅशनल इन्स्टिट्यूट ऑफ ओशनोग्राफी मार्फत परमनंट अशा वॅकन्सीज भरल्या जाणार आहे. सरकारी भरती आहे. परमनंट जॉब जर दोन हजार पंचवीसमध्ये तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही या पदांसाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. मित्रांनो, गट क संवर्गातील विविध पदं या वॅकन्सीमार्फत भरली जाणार आहे आणि यासाठी इच्छुक आणि पात्र अशा उमेदवारांकडनं सव्वीस मे दोन हजार पंचवीस ते चोवीस जून दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवले जात आहे. यामध्ये कनिष्ठ सहाय्यक आणि कनिष्ठ स्टेनोग्राफर पदांची ही पदभरती केली जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता, कनिष्ठ सहाय्यक हे जे पद आहे हे पद वेगवेगळ्या कॅडरमार्फत या ठिकाणी भरलं जाणार आहे. यामध्ये general, finance and accountant, store आणि परचेस अशा वेगवेगळ्या कॅडरचा म्हणजे डिपार्टमेंटचा समावेश होतो. मित्रांनो, प्रत्येक डिपार्टमेंटसाठी किती वॅकन्सी असणार आहे, वॅकन्सीचं कॅटेगरी वाईज डिस्ट्रीब्युशन कसं असणार आहे ते देखील तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. मित्रांनो, यासाठी तुमचं वय अठ्ठावीस वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांसाठी वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे. सातव्या वेतन आयोगानुसार तुम्हाला हा पगार या ठिकाणी या पदांसाठी दिला जाणार आहे. जसे की तुम्ही बघू शकता, कनिष्ठ सहाय्यक या पदांसाठी छत्तीस हजार दोनशे वीस तर कनिष्ठ स्टेनोग्राफर या पदांसाठी सत्तेचाळीस हजार चारशे पंधराप्रमाणे पगार तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये मित्रांनो, कनिष्ठ स्टेनोग्राफर या पदासाठी देखील सत्तावीस वर्षापर्यंत ॲप्लिकेशन करता येणार आहे. सहा वॅकन्सी या पदांसाठी परमनंट पद्धतीने भरल्या जाणार आहे. यामध्ये राखीव प्रवर्गातील उमेदवारांना वयाची विशेष सूट देखील देण्यात आलेली आहे. आता मित्रांनो, तुम्ही प्रत्येक पदासाठी सेपरेट ॲप्लिकेशन करणं आवश्यक असणार आहे, तसेच सेपरेट परीक्षा शुल्क भरणं देखील आवश्यक असणार आहे. म्हणजे तुम्ही दोन्ही पदांसाठी या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकता, मात्र सेपरेट ॲप्लिकेशन आणि सेपरेट परीक्षा शुल्क भरणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो, तुम्हाला ज्युनियर असिस्टंट म्हणजेच कनिष्ठ सहाय्यक या पदासाठी वेगवेगळ्या कॅडरसाठी ॲप्लिकेशन करायचं आहे, तर त्यासाठी सेपरेट ॲप्लिकेशन करणं गरजेचं नसणार आहे. एकाच ॲप्लिकेशनमध्ये तुम्ही या ठिकाणी प्रेफरन्स देऊ शकणार आहात.
मित्रांनो, यामध्ये जुलैच्या पहिल्या आठवड्यात तुमची एक्झाम घेतली जाण्याची शक्यता वर्तवली जात आहे आणि या संदर्भाचे संपूर्ण डिटेल तुम्हाला वेळोवेळी W W W dot N I O dot R E S dot in या संकेतस्थळावरनं प्राप्त होणार आहे. यासाठी या संकेतस्थळाला तुम्हाला वेळोवेळी व्हिजिट करणं आवश्यक असणार आहे. यामध्ये कनिष्ठ सहाय्यक हे जे पद आहे, general, finance and accountant, store and purchase अशा वेगवेगळ्या डिपार्टमेंटमार्फत हे पद भरलं जाणार आहे. या पदासाठी तुमची बारावी आणि त्याचबरोबर कम्प्युटर टायपिंगचा कोर्स असणं आवश्यक असणार आहे, म्हणजे टायपिंग स्पीड तुमचा या ठिकाणी चेक केला जाणार आहे. त्यानंतर मित्रांनो, ज्युनियर स्टेनोग्राफर म्हणजे कनिष्ठ स्टेनोग्राफर या पदासाठी देखील तुमची बारावी आणि स्टेनोग्राफीचा कोर्स पूर्ण असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये ज्या उमेदवारांनी दहावी केलेली आहे आणि दहावीनंतर डिप्लोमा केलेला आहे असे उमेदवार देखील अर्ज करण्यासाठी पात्र असणार आहे. यामध्ये मित्रांनो, अनरिझर्व, ओ बी सी आणि ई डब्ल्यू एस कॅन्डिडेटला पाचशे रुपये इतकं परीक्षा शुल्क असणार आहे. तर वुमेन कॅन्डिडेट आणि बाकी रिझर्व्ह कॅटेगरीचे कॅन्डिडेट यांच्यासाठी कोणत्याही प्रकारचं परीक्षा शुल्क या ठिकाणी नसणार आहे. असे उमेदवार फ्रीमध्ये या ठिकाणी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. जर मित्रांनो चोवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी तुमचं वय कमीत कमी अठरा वर्षे आहे आणि जास्तीत जास्त ज्युनियर असिस्टंट या पदासाठी अठ्ठावीस वर्ष, तर ज्युनियर स्टेनोग्राफर या पदासाठी सत्तावीस वर्षापर्यंत असणं आवश्यक असणार आहे. यामध्ये मित्रांनो रिझर्व्ह कॅटेगरीच्या उमेदवारांना वयाची विशेष सूट देण्यात आलेली आहे, जसे की एस सी एस टीसाठी पाच वर्ष, ओ बी सीसाठी तीन वर्ष, त्यानंतर फिजिकली डिसेबल लोकांसाठी दहा, तेरा आणि पंधरा वर्ष अनु ex serviceman, department candidate, widow, divorce women यांच्यासाठी देखील वयाची विशेष तरतूद या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्याचे देखील डिटेल तुम्ही या ठिकाणी बघू शकणार आहात. आता मित्रांनो, यासाठी सर्वप्रथम तुमची रिटन एक्झाम प्रत्येक पदासाठी घेतली जाणार आहे. यामध्ये कनिष्ठ सहाय्यक या पदासाठी बारावी लेवलचे प्रश्न तुम्हाला विचारले जाणार आहे. दोनशे प्रश्न या ठिकाणी विचारले जाणार आहे आणि ज्यासाठी अडीच तासाचा अवधी दिला जाणार आहे. हिंदी आणि इंग्लिश अशा दोन लँग्वेजमधनं हे प्रश्न विचारले जाणार आहे. मित्रांनो, मल्टिपल चॉईस म्हणजे ऑब्जेक्टिव्ह टाईपचे हे प्रश्न असणार आहे. यामध्ये दोन पेपर असणार आहे. पे पेपर वन जो आहे तो तुमचा नव्वद मिनिटाचा असणार आहे. यामध्ये शंभर प्रश्न विचारले जाणार आहे. दोनशे गुणांचे हे प्रश्न असणार आहे. कोणत्याही प्रकारचे निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. पेपर वन जो आहे तो तुमचा फक्त क्वालिफाईंग नेचरचा असणार आहे. पेपर वन क्वालिफाय झाल्यानंतरच पात्र अशा उमेदवारांचा पेपर टू जो आहे तो इव्हॅल्युएट केला जाणार आहे, म्हणजे चेक केला जाणार आहे. आता पेपर टू तुम्ही बघू शकता, एक तासाचा अवधी दिला जाणार आहे. यामध्ये जनरल अवेअरनेस आणि इंग्लिश लँग्वेज या विषयावरती प्रश्न विचारले जाणार आहे. एकूण शंभर प्रश्न असणार आहे. तीनशे गुण या प्रश्नांसाठी दिले जाणार आहे. म्हणजे प्रत्येक एका प्रश्नासाठी तीन गुण असणार आहे. मात्र प्रत्येक एका चुकीच्या ॲन्सरसाठी एक मार्क तुमचा या ठिकाणी कापला देखील जाणार आहे. मित्रांनो, यामध्ये तुम्ही क्वालिफाय झाल्यानंतर तुमची कम्प्युटर टायपिंग टेस्ट देखील घेतली जाणार आहे. यामध्ये पस्तीस वर्ड पर मिनिट इंग्लिश आणि हिंदीचा टायपिंग स्पीड तुमचा चेक केला जाणार आहे आणि नंतर तुमची फायनल मेरिट लिस्ट जी आहे ती पेपर टूच्या मार्कावरतीच या ठिकाणी तयार केली जाणार आहे. पेपर वनचे मार्क आणि टायपिंग स्पीडचे जे मार्क आहे ते फक्त तुमचे क्वालिफाईंग नेचरचे असणार आहे, म्हणजे तिथे तुम्हाला फक्त क्वालिफाय करायचं आहे.
असंच तुम्ही बघू शकता, जे पुढचं जे पद आहे ज्युनियर स्टेनोग्राफर म्हणजे कनिष्ठ सहाय्यक, या पदासाठी देखील बारावी लेवलचे प्रश्न विचारले जाणार आहे. दोनशे प्रश्न या ठिकाणी असणार आहे, ज्यासाठी दोन तासाचा अवधी तुम्हाला दिला जाणार आहे. यामध्ये देखील तीन वेगवेगळ्या सेक्शनवरती हे प्रश्न विचारले जाणार आहे. यामध्ये तुम्ही बघू शकता झिरो पॉईंट पंचवीस मार्क इतका प्रत्येक एका चुकीच्या आन्सरसाठी तुमचा कापला जाणार आहे. यामध्ये क्वालिफाय झाल्यानंतर तुम्हाला स्टेनोग्राफीची टेस्ट देणं आवश्यक असणार आहे. त्याचे देखील डिटेल्स तुम्ही या ठिकाणी बघू शकता. मित्रांनो, ॲप्लिकेशन करण्यासाठी सर्वप्रथम तुम्हाला ऑनलाईन पद्धतीने W W W dot N I O dot R E S dot in या संकेतस्थळावरती यायचं आहे. त्यानंतर तुमचा ईमेल ॲड्रेस, मोबाईल नंबर, संपूर्ण जे वैयक्तिक माहिती आहे ती व्यवस्थित भरायची आहे आणि आणि तुमची अर्ज करण्याची जी प्रक्रिया आहे ती पूर्ण करायची आहे. तुमच्या माहितीसाठी ही पी डी एफ मी आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देखील दिलेली आहे. तर अशा पद्धतीने मित्रांनो, व्हिडिओ अत्यंत महत्त्वपूर्ण होता. व्हिडिओ आवडल्यास नक्की शेअर करा. चॅनलवरती आज पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा, कारण असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मी नेहमी आपल्यासाठी घेऊन येत असतो. So thank you for watching.